नमस्कार, मी गणेश ठाकूर, janvaniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे, विशेष करून राज्यातील महापालिकांचे, नगरपालिका आणि नगरपरिषद यांचे भवितव्य गेले अनेक काळ टांगणीवर लागलेलं आहे. दोन वेगवेगळ्या सरकारांनी महापालिका प्रभाग निवडणूक रचनेबाबत एकमेकांविरुद्ध घेतलेल्या निर्णयांमुळे जो वाद उद्भवलेला आहे तो वाद सर्वोच्च न्यायालयात गेला आणि या निवडणुकांना स्थगिती मिळाली. आधीच याबाबत ओबीसी आरक्षणाचा वाद थोडाफार निवळत असताना अचानक सत्तांतर झाले आणि आघाडीचे ठाकरे सरकार जाऊन सत्तांतरानंतर नवीन आलेल्या युतीच्या शिंदे सरकारने ठाकरे सरकारने घेतलेल्या महापालिका प्रभाग रचनेसंदर्भातील निर्णय रद्द केले. त्यामुळे उद्भवलेला वाद सर्वोच्च न्यायालयात गेला. या सर्व सर्व गोंधळामुळे राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा सर्व निवडणूक प्रक्रियांना स्थगिती दिली. कोरोनापासून पुढे ढकललेल्या या निवडणुका आता राजकीय कुरघोडी, न्यायालयीन लढे आणि आरक्षणाचे वाद यामुळे कायमच्याच रखडतायत की काय अशी भीती आता सगळीकडे व्यक्त होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, प्रभाग समिती, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती इत्यादी निवडणुकां त्यांचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या सहा महिने आधी या निवडणुका घेणे संविधानात असलेल्या तरतुदीनुसार राज्य निवडणूक आयोगाला बंधनकारक आहे. पण न्यायालयीन लढा आणि सरकारचे वेळोवेळी बदलत जाणारे निर्णय यामुळे निवडणूक आयोग पेचात सापडला आहे. मात्र याची ना कोणाला पर्वा आहे ना संविधानाच्या नावाने बोंब मारणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना याबाबतची खंत आहे. वास्तविकता या निवडणूक संदर्भात आपापसातील मतभेद, राजकीय वाद, कुरघोडींचं राजकारण टाळून लोकशाहीसाठी म्हणून का होईना या निवडणुका घेण्याची राजकीय इच्छाशक्ती हवी. ती असेल तर या निवडणुका शक्य आहेत. परंतु गेल्या चार वर्षांमध्ये निवडणुका न घेता, स्थानिक लोकप्रतिनिधींना न निवडता सगळा कारभार स्थानिक प्रशासकीय राजवटीकडे देऊन महाराष्ट्रात लोकशाहीला हरताळ फासणारा हा कोणता नवीन प्रयोग केला जात आहे असा सवाल आता उपस्थित होत आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली घटनेमध्ये दुरुस्ती करून त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी घटना दुरुस्तीच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांना शहरी आणि ग्रामीण त्यांच्या निवडणुका घटनात्मक त्या निवडणुकांना दर्जा मिळाला. आर्टिकल दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए यांना समाविष्ट करून स्वायत्त राज्य निवडणूक आयोग नेमण्यात आला. घटना दुरुस्ती झाली आणि राज्य सरकारांकडे जे निवडणूक घेण्याचे अधिकार होते ते घटनेने नियुक्त अशा या स्वायत्त संस्थेकडे राज्य निवडणूक आयोगाकडे सुपूर्द करण्यात आले.
लोकशाहीला मजबूत करणे, तळागाळापर्यंत पोहोचवणे आणि पंचायत राज्याला घटनात्मक चौकटीमध्ये मांडण्यासाठी ही घटना दुरुस्ती करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कालावधी संपण्याच्या आत सहा महिन्याच्या आधीच निवडणुका घ्याव्या असे या घटना दुरुस्तीत नमूद केले आहे. पण महाराष्ट्रात याला हरताळ फासण्यात आला आहे. कोरोना महामारी, ओबीसी आरक्षण आणि आता प्रभाग रचनांच्या वादामुळे गेली चार वर्ष अनेक स्थानिक संस्थांकडे, विशेष करून राज्यातील महापालिकांमध्ये, नगरपालिकांमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था सत्तेच्या विकेंद्रीकरणाला मूर्त स्वरूप देतात. प्रशासकीय, आर्थिक आणि विधिमंडळ अधिकार स्थानिक संस्थांकडे सोपवले जातात. तळागाळात स्वायत्तता वाढते. या स्वायत्ततेमध्ये स्थानिक समस्यांवर निर्णय घेणे, बजेट तयार करणे, प्रकल्पांची अंमलबजावणी करणे, करसंकलन करणे यांचा समावेश होतो. महत्त्वाचे म्हणजे लोकशाही प्रक्रियेद्वारे उत्तरदायित्व सुनिश्चित करून हे अधिकार निवडून आलेल्या लोकप्रतिनि लोकप्रतिनिधींकडेच राहायला हवे. मात्र महाराष्ट्रात संविधान आणि घटनेच्या रक्षणासाठी सरसावण्याच्या बाता मारणारे सर्वच राजकीय राजकीय पक्ष याबाबत मूग गिळून बसले आहेत. महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस महानगरपालिका आहेत, दोनशे एकोणीस नगरपरिषदा आहेत, सत्तावीस हजार नऊशे सहा ग्रामपंचायती, चौतीस जिल्हा परिषदा आणि तीनशे एकावन्न पंचायत समिती आहेत. सात नगरपंचायत आहेत तर सात कंटेनमेंट बोर्ड आहेत. यातल्या बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांचा कालावधी कधीच संपुष्टात आला असून मुंबई महानगरपालिका सारख्या पालिकेचा कारभार गेली अठरा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीत विना लोकप्रतिनिधी प्रशासकीय राजवटीच्या मेहरबानीवर चालू आहे. हीच गत सर्वच्या सर्व अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये आहे. दरम्यान दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात कालावधीत संपुष्टात आलेल्या ग्रामपंचायती साधारणतः दोन हजार तीनशे एकोणसाठ या ग्रामपंचायती होत्या, त्यांची निवडणूक ओबीसी आरक्षण राबवून मागील वर्षी पार पडली आहे. त्यानंतर मात्र निवडणूक आयोगाने कोणताच कार्यक्रम जाहीर केलेला नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं. ते महानाट्य घडलं शिवसेना भाजपची साथ सोडून गेल्यामुळे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत शिवसेनेने गाठ बांधून त्यांच्यासोबत ती सत्तेत गेली. महाविकास आघाडीची निर्मिती झाली. आघाडी सत्तेवर येतानाच अनेक महापालिकांचा, काही पंचायत समित्यांचा कारभार संपत आला होता. परंतु दोन हजार वीस साल उजाडता उजाडता कोरोना महामारीचा विळखा बसला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडू लागल्या. दोन हजार एकवीस पर्यंत कोरोना महामारीचे संकट जसजसं ओसरू लागलं तस तसा आता निवडणुकींचा रस्ता मोकळा होईल असं वाटू लागत वाटू लागतानाच ओबीसी आरक्षणाच्या न्यायालयीन वादामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि निवडणुका अडकल्या.
ओबीसी आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीचा नेमका वाद काय आहे ते थोडक्यात आता आपण जाणून घेऊया. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं. ओबीसी समाजाचं आरक्षण हे वैधानिक आहे तर अन्य समाजाचं आरक्षण हे संविधानिक घटनात्मक आहे असं न्यायालयाने आधीच स्पष्ट केलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यांना तिहेरी चाचणी, त्रिस्तरीय चाचणी केल्याशिवाय ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही असा निकाल दिला. महाराष्ट्रातल्या ठाकरे सरकारने या तिहेरी चाचणीच्या मागणीकडे गांभीर्याने न पाहता एक अध्या अध्यादेश जारी केला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये सत्तावीस टक्के ओबीसींच्या आरक्षणाची घोषणा केली. या आरक्षणामुळे महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा सदुसष्ट टक्क्यांच्या वर गेल्याचा दावा सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आला. महाराष्ट्रातील एकाने ही याचिका दाखल केली. न्यायालयाने या पाच जिल्ह्यात ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घ्याव्यात असा निकाल सरकारच्या विरोधात दिला. मात्र तेव्हाच्या ठाकरे सरकारने सत्तावीस टक्के आरक्षणाशिवाय निवडणुका घेतल्या जाणार नाही असा ठराव त्यांच्या राज्य मंत्रिमंडळाने घेतला. ओबीसींना राजकीय आरक्षण द्यायचं असेल तर ट्रिपल टेस्ट म्हणजे तिहेरी चाचणी किंवा त्रिस्तरीय चाचणी याचं पालन करावंच लागेल असं अनेकदा सर्वोच्च न्यायालयाने सरकारला ठणकावून बजावलं होतं. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाची फेरस्थापना करण्यासाठी समर्पित आयोग स्थापन करणं, आयोगामार्फत ओबीसींचे राजकीय मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सांख्यिकी अहवाल तयार करणं म्हणजेच इम्पेरिकल डाटा, आणि हे सगळं करताना आरक्षणाची जी पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे, जी घटनात्मक आहे, ती ओलांडणार तर जाणार नाही ना याची सर्वतोपरी काळजी घेणं, याचा समावेश या ट्रिपल टेस्टमध्ये आहे. ही जी तिहेरी चाचणी आहे ह्याचा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर केल्यास ओबीसी वर्गाला राजकीय आरक्षण देण्यात येईल असं सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी स्पष्ट केलं होतं. ओबीसींच्या लोकसंख्या किंवा इम्पेरिकल डाटासाठी महाराष्ट्रातल्या ठाकरे सरकारने केंद्र सरकारकडे दोन हजार दहाच्या जनगणनेतील ओबीसींच्या जनगणनेच्या डाटाची मागणी केली. मात्र सरकारने याबाबत कोणतं फारसं सहकार्य ठाकरे सरकारला केलं नाही. जनगणनेतली माहिती जी आहे ती अपुरी आहे असं केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं. दरम्यान याच काळात मध्य प्रदेशने मात्र स्वतंत्र आयोगाची स्थापना केली, जे सर्वोच्च न्यायालयाला अपेक्षित होतं. तिहेरी चाचणी, त्रिस्तरीय चाचणी तयार करून तो अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर केला. सर्वोच्च न्यायालयाने तो मंजूर केला आणि म मध्य प्रदेशातील निवडणुका स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या चा जो मार्ग निवडणुकांचा मार्ग होता तो मोकळा झाला. आता याच धर्तीवरती, याच निकालावरती महाराष्ट्रात सुद्धा आम्हाला परमिशन परवानगी द्या अशी मागणी राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात केली. मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळून लावली आणि महाराष्ट्रातल्या जर स निवडणुका घ्यायच्या असतील ओबीसी आरक्षणासोबत तर तिहेरी चाचणी केल्याविना ओबीसी आरक्षण आम्ही देणार नाही असं परत एकदा न्यायालयाने स्पष्ट केलं.
दा दोन हजार बावीस साल उजाडता उजाडता ठाकरे सरकारने नंतर बंठी आयोगाची नेमणूक केली. या आयोगाने तिहेरी चाचणी पालन करण्यासाठी, अहवाल बनवण्यासाठी आपल्या कामकाजाला सुरू केली. मात्र जून जुलैमध्ये महासत्तांतर नाट्य घडलं. शिवसेनेमध्ये अभूतपूर्व फूट पडली. ठाकरे सरकार जाऊन शिंदे सरकार सत्तेवर झालं आणि महाराष्ट्रात नवीन नवीन सत्ता संघर्ष उभा राहिला. सत्तेवर येताच उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांनी तातडीने बंठी आयोगाची बैठक बोलवली. त्यानंतर सरकार लगेचच सर्वोच्च न्यायालयात गेलं. आयोगाचा अहवाल तिथे सादर केला. लागोलाग सर्वोच्च न्यायालयाने हा अहवाल मंजूर करत महाराष्ट्रात सत्तावीस टक्के आरक्षणाला, ओबीसींच्या आरक्षणाला मंजुरी दिली. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकींचा मार्ग जुलै दोन हजार बावीस मध्येच मोकळा झाला. आता निवडणुका होतील या आशेने निवडणुकांसाठी इच्छुक असलेले सर्व नेते, कार्यकर्ते, माजी नगरसेवक कामाला लागले. दरम्यान निवडणूक आयोग वेळोवेळी कधी राज्य सरकारच्या बदलत्या निर्णयानुसार, कधी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार आपली निवडणूक प्रक्रिया कामे बदल पार पाडत होती. मतदार यादी बनवणे, सुधारणा, प्रभाग रचना, आरक्षणाच्या सोडती, कधी आरक्षित जागा हटवणे तर कधी त्या न्यायालयीन निर्णयानुसार परत समाविष्ट करणे, ही सर्व कामे राज्य निवडणूक आयोग वेळोवेळी करत होता. महाविकास आघाडी सरकारने आपल्या कार्यकाळात महापालिका निवडणुकांसाठी तीन सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला होता. सत्तांतर झाल्यानंतर नव्याने आलेल्या शिंदे फडणवीस सरकारने हा निर्णय तात्काळ रद्द करून दोन हजार सतराच्या धर्तीवर चार सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी या विरोधात सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि सर्वोच्च न्यायालयाने अखेर या निवडणुकांना स्थगिती दिली. लोकसभा निवडणुका संपल्या, विधानसभा निवडणुका संपल्या, परंतु या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या बाबतीत म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, शहरी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या बाबतीत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असाच सध्या कारभार चालू आहे. सध्या तरी कोणतीही नवीन अपडेट कळलेली नाही, विशेष माहिती या संदर्भात मिळालेली नाही. गेल्या दीडशे वर्षांच्या इतिहासामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका न होणे आणि तिथे लोकप्रतिनिधी अठरा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी नसणं हे पहिल्यांदाच इतिहासात घडत आहे. म्हणून एक याचिका मुंबई याच्या उच्च न्यायालयात सादर करण्यात आली होती. त्यावेळेला राज्य निवडणूक आयोगाने राज्य शासनाच्या मदतीशिवाय आणि न्यायालयीन तिढा सुटल्याशिवाय निवडणूक घेणे आपल्याला शक्य नाही असं स्पष्ट केलं होतं. सन दोन हजार वीस पासून महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यांमध्ये निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची संपूर्ण पोकळी आणि अनु अनुपस्थिती या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे, जी भारतीय लोकशाहीसाठी अत्यंत वाईट आणि हानिकारक असून एक वेगळंच उदाहरण प्रस्थापित करत आहे. कार्यकारी अधिकारी स्थानिक भागातील नागरिकांना थेट उत्तरदायित्व नसल्यामुळं स्कॉट फ्री पद्धतीने म्हणजे विना दायित्व पद्धतीने निर्णय घेत आहेत.
शिवाय ते लोकांना, नागरिकांना सहज उपलब्ध होत नाहीत ना नागरिकांची त्यांना बांधिलकी असते. अशा प्रकारे महाराष्ट्रात आता कोणतीही लोकशाही चालवली जाते असा सवाल सुद्धा उपस्थित आहे होत आहे. शहरी आणि ग्रामीण भागाच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थांचं योगदान महत्त्वाचं आहे. याच निवडणुकांच्या माध्यमातून पुढे आलेल्या अनेक नेत्यांनी राज्य आणि देश पातळीवर आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. नागरी प्रशासन आणि शहरातील समस्या या याबाबत राज्य शासनाची उदासीनता यातून दिसून येते. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सतत लांबणीवर टाकून प्रशासकीय राजवटीचा कारभाराचा हा महाराष्ट्रातला प्रयोग म्हणजे या स्थानिक संस्थांच्या, विशेष करून शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेत लोकशाहीकरणाला मूठमाती देऊन कायमचं टाळं लावून या संस्थांची प्राधिकरणं प्राधिकरणं करण्याची तर योजना नाही ना, अशी शंका आता जाणकार व्यक्त करत आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय चांगलाच तापू लागला आहे. या आंदोलनामुळे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये हळूहळू संघर्ष तीव्र होऊ लागला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या मराठा आरक्षणाचा फटका जर सत्ताधारी पक्षांना बसला तर स्वराज्य संस्था निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीत ओबीसी आरक्षणासाठी सरसावलेले सर्वच पक्षीय या निवडणुका घेण्यासाठी किती इच्छुक राहतील याबाबतही आता शंका उपस्थित केली जात आहे. या निवडणुका न घेण्यामागे नेमकं जबाबदार कोण आहे? भ्रष्ट नगरसेवकांपेक्षा ही प्रशासकीय राजवट बरी असं किती जणांना वाटतं? निवडणुका टाळून, विशेषतः या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टाळून एक प्रकारे लोकशाहीवर तर गंडांतर आणलं जात नाहीये ना? आपल्याला काय वाटतंय? नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.